आणि त्यावेळेचा प्रतिसाद आणि आता या निवडणूक आलेला प्रतिसाद यामध्ये लोकांनी त्यांना घरी बसवण्याचा निर्धार केल्याची भूमिका या ठिकाणी निश्चितपणे दिसते. खरं म्हणजे बांधवांनो आणि भगिनींनो, अभिनेता आणि नेत्यात फरक आहे. अमोल कोल्हे अभिनेता आहे, शिवाजीराव आढळराव आमचे नेता आहेत, कार्यकर्ता आहेत. एक वेळ अभिनेता चांगल्या प्रकारचा अभिनय करू शकतो, परंतु चांगल्या प्रकारचं विकास काम करू शकत नाही. त्याकरता हाडाचा कार्यकर्ता नेता लागतो, ते आपले शिवाजीराव आढळराव साहेब या ठिकाणी आपल्या समोर आहेत. आणि म्हणून मी परवा एका ठिकाणी आलो होतो, त्यावेळेला सांगितलं की आता तुमच्या डायलॉग बाजीला आणि नाटकीपणाला शिरूरची या लोकसभेतील जनता भुलणार नाही. खरं म्हणजे आपल्याला का मतदान शिरूरच्या लोकसभा क्षेत्रातील लोकांनी करावं? तुम्ही तुमच्या ठिकाणी अभिनय करत असाल, परंतु माझ्या या कष्ट करणाऱ्या, घाम गाळणाऱ्या लोकांसाठी पाच वर्षात नेमकं आपण काय केलं ते जरा येऊन या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करा. परंतु पाच वर्षाच्या कालावधीमध्ये कुठल्याही गावात संपर्क नाही, कवडीचा निधी या ठिकाणी आणला नाही. उलट पक्षी मला वाटतं खासदार निधी पण आढळराव पूर्णपणाने वापरू शकले नाही, ऐंशी टक्के परत निधी गेला. हे तुमचं कर्तृत्व. आणि मला आश्चर्य वाटतं, एवढा निष्क्रिय खासदार झाल्यानंतर, आपला शो फ्लॉप गेल्यानंतर पुन्हा या ठिकाणी लोकांसमोर यायचं धाडस कसं काय याचं होतं? मी शिवाजीराव आढळराव साहेबांना पाहिलेलं, एक तुमच्यातला माझ्यातला सर्वसामान्य माणूस स्वतःच्या कर्तृत्वाने एक उद्योग क्षेत्रात स्वतःचं नाव उभं केलं, परंतु स्वतःचा उद्योग करत असताना माझ्या मातीशी माझी नाल जोडलेली आहे. मला या मातीनं जन्म दिला, या मातीचं पान फेडायचं आहे. त्या भूमिकेतनं वीस वर्षापूर्वी त्यांनी निर्धार केला आणि पूर्णपणे इथल्या जनतेसाठी झोकून दिलं. पंधरा वर्ष प्रामाणिकपणे तुमच्यासाठी शिवाजीरावांनी काम केलं, हे जनता आता त्या ठिकाणी बोलून दाखवते. त्यामुळे शिवाजीराव चिंता करायचं कारण नाही, चित्र स्पष्ट आहे. आपली पंधरा वर्षाची कारकीर्द इथल्या जनतेला माहीत आणि पाच वर्षाचं ढोंग, नावातच कोली आहे, त्याच्यामुळे कोला काय लबाडच असतो, बरोबर आहे ना? आणि ते ढोंग यातला फरक जनतेला नीट कळतो. शिवाजीराव रेकॉर्ड ब्रेक मतदानाने आपण शिरूर लोकसभेतनं निवडून येणार आहोत. बरं, तुम्हाला का मतदान, तुम्ही कशासाठी मतदान मागताय, कशासाठी उभे आहात? बरं, तुम्ही उभे आहात, उद्या शिवाजीरावांनी या ठिकाणी ज्या प्रकल्पांचा उल्लेख केला, हजारो कोटीचा निधी लागणार आहे आणि तुम्ही खासदार झालात, करणार काय? निधी कुठनं आणणार? एक तर गोष्ट खरी, या देशातील जनतेनं ठरवलंय की या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असणार, भाजप आणि महायुतीचं सरकार या देशामध्ये पुन्हा येणार, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. मग देशात आमच्या मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार, राज्यात शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजितदादांच्या नेतृत्वाखाली राज्यातलं आमचं सरकार, तुम्ही शिवसेनेची असेल, भाजपची असेल, रासपची असेल, सेक्युलर जनताची असेल, आरपीआय लोक, आम्ही एकजुटीनं ताकदीनं शिवाजीरावांच्या मागे उभे असल्याचं चित्र या मतदारसंघामध्ये आपल्याला दिसतंय. आणि आमचा विचार छोटा नाहीये. ही निवडणूक शिवाजीरावांना खासदार व्हायचं याच्यासाठी महत्वाची नाहीये. ही निवडणूक राष्ट्रवादीचा खासदार व्हावा एवढ्या पुरती सीमित नाहीये. ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. ही निवडणूक बांधवांनो आणि भगिनीनो देशाकरिता लढवली जाणारी निवडणूक आहे. उद्या माझ्या देशाचं भविष्य कोण ठरवू शकतो? त्या पंतप्रधानाच्या खुर्चीवर कोण बसू शकतो? ही ठरवणारी निवडणूक आहे. त्या दृष्टीनं माझ्या बांधवांनो आणि भगिनीनो या निवडणुकीकडे पाहण्याची आवश्यकता आहे. गेल्या दहा वर्षामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी या देशाला प्रगतीकडे नेलं.
गरीबाच्या कल्याणासाठी दहा वर्ष सातत्यानं त्या ठिकाणी काम केलं.
स्पेस नाही, स्पेस.
बांधवांनो, मला सांगा, पंतप्रधानांना आपण टीव्हीवर त्या ठिकाणी पाहत असतो, या देशात कष्ट करणारा एवढा पंतप्रधान कधी पाहिलात का? जो पंतप्रधान सकाळी उठतो चोवीस तास माझ्या देशाच्या सर्वसामान्य माणसाला काय देता येईल, माझा शेतकरी सुखी कशा पद्धतीनं होईल, माझ्या युवा पिढीचं भविष्य उज्ज्वल होण्यासाठी त्यांच्यासाठी मी नेमकं काय केलं पाहिजे, महिला भगिनींच्या त्या ठिकाणी सबलीकरणासाठी काय केलं पाहिजे आणि देशामध्ये माझा देश बलशाली कसा होईल, दिवस रात्र त्या ठिकाणी काम करणारा नेता पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज आपल्या समोर त्या ठिकाणी आलेले आहेत.
मेमरी कार्ड आहे ना?
आणि मग जर दहा वर्षाचं त्यांनी उभं केलेलं काम त्याच्यावर खऱ्या अर्थानं कळस लावायचा असेल तर पंतप्रधान नरेंद्र मोदींसाठी जे आपण म्हणतो की अब की बार चारसो पार, मग त्या चारशे मध्ये छत्रपतींना जन्माला ज्या मातीनं घातलं, जो जन्मभूमी जी छत्रपतींची आहे त्या मातीतला शिवाजी चारशे मध्ये असणार की नाही हे आपण मला त्यांना तर आपण खऱ्या छत्रपतींचे मावळे, यांना का आणि कशासाठी उभं करायचं?
मोबाईल व्हिडिओ क्लिक करा, पोर्टेबल तो तिकडे का
या ठिकाणी जी विकास कामं झाली ती आमचे मुख्यमंत्री असताना आमच्या देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली झाली.
घ्या फटाफट सगळं.
चाच कामांसारख्या त्या ठिकाणी पाण्याचा विषय होता, जवळपास अठरा एकोणीसशे कोटी देवेंद्रजींनी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले. अजितदादांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी अनेक प्रकारच्या विकासाच्या योजना आल्या. शिवाजीरावांनी सुद्धा प्रचंड प्रमाणावर काम केलं. जे केलं ते आम्ही केलं, तुम्ही काय केलं?
करा करा फटाफट.
तुम्ही काय केलं? मला मगाशी आमचे रवी तालुका अध्यक्ष सांगत होते,
हम्म.
मला खरं म्हणजे मी सहकारात काम करतो, एका जिल्हा मध्यवर्ती बँकेचा या ठिकाणी मी अध्यक्ष आहे आणि त्याच्यामुळे कारखाना म्हटला, सहकार म्हटलं की मी जरा त्या ठिकाणी चौकशी करत असतो. इथे घोडगंगा सहकारी साखर कारखाना आहे, बरोबर ना? चालू आहे का कारखाना? बंद आहे. हे यांचं कर्तृत्व. म्हणजे ज्या शेतकऱ्यांच्या कष्टावर या ठिकाणी हा कारखाना उभा राहिला, मला वाटतं मल्लिकार्जुन या देवस्थाननं या ठिकाणी शंभर सव्वाशे एकराची जागा त्या कारखान्याला दिली. त्याही वेळेला सांगितलं होतं मल्लिकार्जुन नाव आम्ही त्या कारखान्याला देऊ. कारखान्याला तर नाव दिलं नाही, कारखान्याला स्वतःच्या वडिलांचं नाव दिलं. अरे जे देवाला फसवतात ते त्या ठिकाणी जनतेसाठी काय काम करतात?
व्यंकटेश्वर तुमचा खासगी कारखाना तो त्या ठिकाणी चालणार, त्याच्यावर असणारं कर्ज तुम्ही त्या ठिकाणी फेडणार, ताकदीनं तो कारखाना उभा करणार.
करा करा. हा हा, करा करा पण. बस बस बस.
आणि ज्या सहकार चळवळीचा इतिहास, त्या सहकारातनं चालू झालेला घोडगंगा सहकारी कारखाना तुम्ही बंद ठेवणार. म्हणजे पंधरा किलोमीटर मध्ये प्रचंड प्रमाणावर ऊस असताना तुमचा खासगी कारखाना त्या ठिकाणी चालणार आणि सर्वसामान्य माणसांचा घोडगंगा बंद राहणार.
स्टार्ट करा.
अशोक पवार तुम्हाला हिशोब चुकवावा लागेल. निवडणुकीनंतर आपण या घोडगंगामध्ये काय घोड मारलंय ते जनतेसमोर, शिरूरवासियांसमोर उघड केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. त्याची किंमत ही तुम्हाला मोजावी लागणार आहे. मी आज आश्वस्त करतो, मी नावऱ्याला आलोय, शिवाजीराव आपल्याला शब्द देतो, रवीजी आपण जे सगळे संचालक असाल त्यांनी त्या ठिकाणी माझ्याकडे या.
सेटिंग. सेटिंग. हा.
या घोडगंगाला पुन्हा पूर्व वैभवाचे दिवस आपण आणू. पुढचा गळीत हंगाम होण्यापूर्वी आपण हा कारखाना इथल्या जनतेच्या सेवेला, या आमच्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी उभा करू. बरं, प्रवीण दरेकरचं निवडणुकीमधलं भाषण नसतं. राज्यातले अनेक बंद कारखाने या ठिकाणी मी नावं सांगेन, ते जिवंत करण्याचं काम प्रवीण दरेकरनी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये केले. अनेक कारखाने सांगेन मी. मग नाशिकचा असेल विठ्ठल सहकारी सरकार कारखाना भालकेंचा आमच्या त्यावेळेचे आमदार त्यांचा होता, बंद होता, सेम घोडगंगाची परिस्थिती होती. मी त्या ठिकाणी गेलो, अभिजित पाटीलना सांगितलं की आपण कारखाना करा, मुंबई जिल्हा बँकेच्या वतीनं लागेल ती ताकद देईन. साठ कोटी मी विठ्ठल कारखान्याला दिले. आज दिमागदार पद्धतीनं गळीत हंगाम त्या ठिकाणी घेतला जातोय. कालच आमचे देवेंद्रजी गेले होते, म्हणून ते अभिजित पाटील त्यांनी उपकाराची परतफेड केली. काही दिवसापूर्वी आपल्या पुण्याच्या नेत्यांना जाणता राजाला भुलले होते, परंतु ज्या दिवशी त्याला देवेंद्रजी आम्ही सांगितलं पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदींसाठी त्यांनी काल जाहीर सभा घेऊन भाजप आणि महायुतीला त्यांनी समर्थन केलं. म्हणून तुमच्या या कारखान्यामध्ये निश्चितपणे त्या ठिकाणी आपण लक्ष घालू. बांधवांना आणि भगिनींना माझी एवढीच विनंती आहे की ही निवडणूक आपल्या देशासाठी असल्यानं आणि या निवडणुकीमध्ये पंतप्रधानांनी करून दाखवले. म्हणजे गेली साठ सत्तर वर्षाचा इतिहास तपासा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची नऊ वर्षाची कारकीर्द आपण त्या ठिकाणी पहा.
देशातील सर्वसामान्य माणसांना चार कोटी घरं उपलब्ध करून दिली पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून. जवळपास दहा कोटी जनतेला त्या ठिकाणी उज्ज्वला योजनेच्या माध्यमातून गॅस उपलब्ध करून दिली.
झालं.
माझ्या माता भगिनींसाठी शौचालय नसायचं इज्जत घर त्या ठिकाणी निर्माण केलं. जवळपास बारा कोटीची स्वच्छतागृह या देशामध्ये मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण निर्माण केली, केंद्र सरकारनं त्या ठिकाणी निर्माण केली. चौदा कोटी घरांमध्ये हर घर जलच्या योजनेच्या माध्यमातून घरामध्ये पाणी देण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी केलं. जवळपास पंचवीस कोटीच्या वर गरिबीतून लोकांना गरिबीच्या बाहेर काढलं. कोट्यावधीची जनधन अकाउंट उघडली गेली. त्या ठिकाणी ऐंशी कोटी घरामध्ये पाच किलोचं पाच पाच किलोचं अन्नधान्य देण्याचा विक्रम केला असेल तो पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी केला, हे आपण विसरणार आहोत का?
करा आता सुरू.
सतत गरिबाच्या कल्याणाचा विचार करणारा नेता, आणि मग त्यांना आम्ही पाठबळ देणार, आशीर्वाद देणार, नाहीतर कोणाला देणार? आयुष्यमान भारतची कार्ड आहेत का आपल्याकडे? आहेत आपल्याकडे आयुष्यमान भारतची. पूर्वी एखाद्या गरीबाला जर त्या ठिकाणी आजार झाला, डॉक्टरकडे जायचं असेल, एखादं ऑपरेशन असेल, तर केवळ पैसे नाहीत, केवळ गरिबी आहे म्हणून मृत्यूला कवटाळायचं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी निश्चय केला, मी एक छोट्या कुटुंबातून आलेलो आहे, कष्ट काय असतात, दुःख काय असतात, आजारपण आल्यावर पैसे नसल्यावर काय व्यथा होतात ते मला माहित आहे. म्हणून माझ्या या देशामध्ये पैसे नाहीत म्हणून कोण मरता कामा नये. पाच लाखाचं सुरक्षा कवच आरोग्याचं आयुष्यमान भारताचं मिळालं. एकही माणूस आता पैसे नाहीत म्हणून त्या ठिकाणी ऑपरेशन होणार नाही असं या देशामध्ये होणार नाही. ज्येष्ठ नागरिकांसाठी सुद्धा आता सत्तर वर्षाच्या वर आयुष्यमान भारतची योजना लागू होते. माझ्या शेतकऱ्यांसाठी त्या ठिकाणी सहा लाख सहा हजार रुपये वर्षाला पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचे थेट अकाउंटमध्ये येतात. त्यात भर म्हणून आणखी सहा हजार राज्य सरकारने त्या ठिकाणी दिले. बरं, पूर्वीचा आपल्याला माहित आहे, केंद्रातनं पैसे आले की त्या ठिकाणी आपल्या हातात किती मिळायचे. पण पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ठरवलं आणि तत्कालीन राजीव गांधी पंतप्रधान होते तेव्हा ते म्हणायचे, त्यांनी सांगितलं होतं की जर शंभर रुपये मी केंद्रातनं पाठवले तर केवळ पंधरा रुपये सर्वसामान्य माणसाच्या हातामध्ये, लाभार्थ्याच्या हातामध्ये मिळतात. मोदी साहेबांनी यामधली दलाली काढून टाकली. त्या ठिकाणी काँग्रेसचे दलाल असायचे, मध्ये त्या ठिकाणी लाभ मिळवून देण्यासाठी त्यांना दलाली द्यायला लागायची किंवा ते घ्यायचे. मोदी साहेबांनी सांगितलं हा घामाचा कष्टकऱ्यांचा पैसा आहे, शंभर रुपये त्या ठिकाणी निघाले, त्या ठिकाणी लाभार्थ्याच्या अकाउंटमध्ये थेट शंभर रुपये येतात, एकही रुपया त्या ठिकाणी फुकट जाणार नाही. हे मोदी सरकार आहे, हे मोदी सरकार आहे जे त्या ठिकाणी दिल्लीत बसून माझ्या या नावऱ्याच्या माणसाला काय पाहिजे हा विचार करणारा पंतप्रधान आज नियतीनं परमेश्वराने आपल्याला दिलेला आहे. मग त्यांना आपण जपणार आहोत की राहुल गांधीला नेतृत्व देणार आहोत? मला सांगा हो, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या समोर राहुल गांधी कुठे आजूबाजूला तरी फिरकू शकतो का? म्हणजे मुळातच त्या ठिकाणी पोरकटपणा, कुठल्याही प्रकारचं गांभीर्य नाही. असा माणूस आपल्या देशाला काय नेतृत्व देऊ शकतो? आणि म्हणून जर पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब या देशाचे पंतप्रधान व्हावेत वाटत असेल तर या छत्रपतींच्या भूमीतना शिवाजीराव लाखोच्या मताधिक्यानं निवडून आले पाहिजेत, याची काळजी आपण त्या ठिकाणी घ्यायचंय. कारण छत्रपतींचा प्रदेश आहे, शिवनेरीला छत्रपतींचा जन्म झाला, त्या भूमीतले आपण आहोत, या पावन भूमीतले मावळे आपण आहोत. आणि ज्या ज्या वेळेला या ठिकाणी महाराष्ट्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आले, लातूरची सभा असो दुसऱ्या सभा असो, छत्रपतींच्या कारभाराचा त्यांनी सातत्यानं उल्लेख केलाय. आणि त्यामुळे छत्रपतींच्या आदर्शावर चालणारा पंतप्रधान या ठिकाणी असताना त्या मातीतला खासदार हा त्याच पंतप्रधानांच्या माळेमध्ये जाऊन बसला पाहिजे, हे सांगण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. आमच्या नाना शितोळेंना मी धन्यवाद देईन. याच बेरड रामोशी समाज जो आहे त्या समाजासाठी सातत्यानं काम करतात. गेले दहा वर्ष या संघटनेच्या माध्यमातून, जय मल्हारच्या माध्यमातून रामोशी समाज असेल, बेरड समाज असेल, धनगर समाज असेल, मातंग समाज असेल, अकरा अठरा पगड जाती असतील, ओबीसी समाज असेल, या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये त्या ठिकाणी बदल व्हावा यासाठी प्रामाणिकपणे काम करतायत.
का या समाजाला आतापर्यंत कोण काय देऊ शकलं नाही? बहुजन समाजाच्या नावे मतं मागायची, पण या बहुजन समाजाच्या आयुष्यामध्ये काही उत्कर्ष होईल, त्यांच्या जीवनामध्ये चांगलं काय होईल असा या जाणत्या राजाने कधी प्रयत्न केला नाही. केवळ लोक म्हणजे आमच्या मताची फॅक्टरी एवढंच तुमच्याकडे त्या ठिकाणी पाहिलं. देवेंद्रजींनी त्या ठिकाणी या नाना साहेबांची मागणी होती की या बेरड समाजासाठी महामंडळ पाहिजे. राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ त्या ठिकाणी आमच्या सरकारने स्थापन केलं. केवळ स्थापन केले नाही तर आवश्यक तो निधीची तरतूद सुद्धा हे सरकार या ठिकाणी करत. धनगर समाज असेल, धनगर समाजासाठी त्या ठिकाणी आदिवासी सदृश्य ज्या ज्या सवलती पाहिजेत, धनगरवाडीचा रस्ता असेल, धनगरांच्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न असेल, त्यांना ज्या ज्या सवलती देता येतील त्या त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न हा आमच्या आपल्या सरकारने त्या ठिकाणी केला. आणि म्हणून या बहुजन समाजाची काळजी त्या ठिकाणी सरकार घेत आहे. आणि जो मराठा समाज या महाराष्ट्रामध्ये आहे त्याला सुद्धा मराठ्यांना आरक्षण देण्याचं काम या शिंदे सरकारने केलंय, हेही या ठिकाणी मी अभिमानाने आपल्याला सांगू इच्छितो. त्यामुळे सगळ्यांना बरोबर घेऊन ज्या छत्रपतीने आम्हाला आदर्श दिला, त्यांच्या त्या ठिकाणी राज्यामध्ये अठरा पगड जमाती त्यांच्या सोबत होत्या. छत्रपतींनी रयतेचं राज्य त्या ठिकाणी निर्माण केलं होतं आणि तेच आदर्श, तोच आदर्श घेत या देशामध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांना कारभार करायचा आहे. या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, यांना कारभार करायचा आहे. मला सांगावं, देवेंद्रजी मुख्यमंत्री या राज्याचे होते पाच वर्ष, उपमुख्यमंत्री झाले. एकनाथरावजी शिंदे त्या ठिकाणी मंत्री होते, चाळीस आमदार शिवाजीरावांसहित तेरा खासदारांना घेऊन मुख्यमंत्री झाले. अजितदादा राज्याचे विरोधी पक्ष नेते होते, सरकारमध्ये आले, उपमुख्यमंत्री झाले. कुणीही आपल्या पदाचा विचार केला नाही. मी कोण होतो, काय झालो यापेक्षा माझ्या जनतेला काय हवंय, आम्ही मोठे छोटे महत्वाचे नाही, तर सर्वसामान्य माणसांचा विकास हा आमच्यासाठी मोठा आहे. या भावनेत नाही सगळेजण घट्टपणे तुमच्यासाठी काम करू इच्छित आहेत. आणि म्हणून शिवाजीराव शिवसेनेत होते, धनुष्यबाणावर त्यांनी त्या ठिकाणी निवडणुका लढवल्या होत्या. आज ते घड्याळ घेऊन आपल्या समोर आलेले आहेत. आपल्याला घड्याळाला मतदान करायचं आहे. घड्याळाला मतदान म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना मतदान जाणार आहे, हे आपण त्या ठिकाणी लक्षात ठेवा.
आपला देश आज जगामध्ये त्या ठिकाणी नाव लौकिक मिळवतोय. पूर्वी आपल्या देशाला परदेशामध्ये त्या प्रमाणात किंमत नसायची. भारतातली लोक आली की पुअर कंट्री, गरीब देश, आपल्याला महत्व नव्हतं. दस्तूर खुद्द आपल्या पंतप्रधानांना त्या ठिकाणी अमेरिकेचा व्हिसा मिळत नव्हता. आज काय परिस्थिती? आज कुठल्याही देशात गेला भारतातला एखादा माणूस आला तर त्याच्याकडे आदरानं पाहिलं जातं. ज्या पंतप्रधानांना परदेशात आमचा व्हिसा नाकारला होता त्या देशाचे पंतप्रधान राष्ट्रपती मोदी साहेबांना कुर्णी साफ करायला, मुजरा घालायला त्या ठिकाणी आज हजर राहतात. हा देश बदलतोय. ज्या वेळेला मोदी साहेबांनी या देशाचं नेतृत्व हातात घेतलं त्यावेळेला आपण कितवी अर्थव्यवस्था होतो, आपण जगामध्ये अकराव्या क्रमांकावर होतो. आणि ज्या वेळेला आता आपली जगातली पाचवी अर्थव्यवस्था आपण आहोत, म्हणजे किती झपाट्याने बदलला आपण. अकरा नंबरवरनं पाचव्या क्रमांकावर देशातली अर्थव्यवस्था आज आपली आहे. आणि मोदी साहेबांचं स्वप्न आहे की मला या देशाचा तिसऱ्यांदा पंतप्रधान करा, जगातली तिसरी अर्थव्यवस्था आपला भारत देश असेल, हा विश्वास आज त्या ठिकाणी मोदी साहेबांनी आपल्याला दिलाय. आणि म्हणून आपल्या देशासाठी, या शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या विकासासाठी आपल्याला मोदी साहेबांशिवाय पर्याय नाही, आपल्याला महायुतीच्या सरकारशिवाय पर्याय नाही. या ठिकाणी जे रस्ते दिसत आहेत, अरे तुम्ही अमोल कोल्हे दुसऱ्याच्या त्या ठिकाणी श्रेयाची तरी कशाला त्या ठिकाणी लबाडी करता? आमच्या गडकरी साहेबांनी केवळ महाराष्ट्रात नाही, या देशामध्ये रस्त्यांचं जाळं गेले पन्नास वर्ष झालं नाही, ते गडकरी साहेबांनी रस्ते विकास मंत्री म्हणून या ठिकाणी केलं. शिवाजीराव, आपलं जे जे स्वप्न आहे ते केवळ मोदी साहेब आणि मोदी साहेब पूर्ण करू शकतात. यासाठी माझी आपल्या सगळ्या जनतेला या ठिकाणी विनंती आहे की विकास आम्हीच करणार आहोत. या ठिकाणी दादा आहेत, मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आहेत, देवेंद्रजी तिघांची घट्ट अशी नेतृत्वाची आज त्या ठिकाणी एकी झालेली आहे. केंद्रामध्ये येणारं सरकार आपलं आहे आणि उद्या केंद्राच्या माध्यमातून या महाराष्ट्राला पुन्हा एकदा देशामध्ये जर त्या ठिकाणी प्रथम क्रमांकावर ठेवायचा असेल तर आपल्याला मोदी साहेबांशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून माझी आपल्याला या ठिकाणी विनंती आहे. आज बेरड समाजाचे कार्यकर्ते जमलेले आहेत, सगळ्यांना वाटतं आमचे नानासाहेब एवढे काम करतायत, काय होणार? नानासाहेबांच्या समोर मी आपल्या समोर सांगतो, मी चांगला वकील आहे आणि माझी वकिली देवेंद्रजींकडे चालते. तुमच्या नानासाहेबांना कधी ना कधी त्या ठिकाणी विधिमंडळाकडे महाराष्ट्र सरकारमध्ये आणण्याची संधी आपण त्या ठिकाणी निश्चितपणे देऊ. कारण शेवटी जो भटका समाज आहे, जो गरीब समाज आहे, जो वंचित समाज आहे, जो उपेक्षित आहे, त्या समाजातना जो नेतृत्व येतं त्याला ज्या संवेदना असतात त्या एसी मध्ये बसून नेतृत्व करणाऱ्या नेत्याला येत नाहीत. म्हणून तळागाळातले कार्यकर्ते मोठे झाले पाहिजे, मानाच्या ठिकाणी अधिकाराच्या ठिकाणी गेले पाहिजे. कारण तुम्ही आज विश्वास त्यांच्यावर टाकताय, तो आणखी ताकदीनं टाका. तुमच्या समाजाचं भविष्य नक्की उज्ज्वल आहे. देवेंद्रजींचं प्रेम आज या सर्व समाजावर आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये शिवाजीरावांच्या सहकार्यानं समाजाला ही ताकद आणि दिशा देण्याचं काम निश्चितपणे या ठिकाणी करू, हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आणि माझी आपल्याला विनंती, तसा आमचा बेरड बेडर समाज, रामोशी समाज हा निधड्या छातीचा आहे. आपल्याकडे इकडे आता कोण आजूबाजूला अमोल कोल्हे आले तर त्याला जाब विचारला पाहिजे, बाबा पाच वर्षात काय केलंस. खरं म्हणजे गावा गावामध्ये लोकांनी त्या ठिकाणी बंदी घातली पाहिजे. गावागावामध्ये लोकांनी बॅनर घेऊन चले जाओ अमोल कोल्हे बोललं पाहिजे. कारण अमोल कोल्हेने आपल्या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये कवडीचा विकास या ठिकाणी केला नाही. आणि मग जर अमोल कोल्हे कवडीचा विकास करत नसतील तर त्याला कवडी मोल करण्याचं काम ही जनता नक्की करेल, हा विश्वास या ठिकाणी देतो. आणि शिवाजीरावांच्या घड्याळ या निशाणीवर त्या ठिकाणी समोरचं बटन दाबून या छत्रपतींच्या भूमीतला हा आपला शिलेदार, ज्यांच्या नावातच शिवाजी आहे, खऱ्या अर्थानं छत्रपतींचा वारसा त्या ठिकाणी चालवणारा, सर्व समाजासाठी काम करणारा, ज्यांनी दहा वर्ष आपल्या या लोकसभा क्षेत्राला विकास दाखवला, त्या शिवाजीरावांना पुन्हा एकदा सत्ता येणाऱ्या मोदींच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये खासदार म्हणून पाठवा, अशा प्रकारची नम्र विनंती मी आपल्याला करतो आणि ते आपण काम कराल अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करून आपण सारेजण मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहिला. शिवाजीरावांचं काम करा, घड्याळाचा प्रचार करा आणि या शिरूर विधानसभेतनं लाखाच्या पुढे मताधिक्य शिवाजीरावांना देऊन एक इतिहास रचा, अशा प्रकारचं कळकळीचं आवाहन करतो आणि मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.
धन्यवाद सन्मान्य प्रवीणजी.